नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस. हा अवकाळी पाऊस अवकाळी पाऊस हा शेतकऱ्यांसाठी एक मोठा तापदायक झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पडत आहे. हा पाऊस आता पाऊस हा किती दिवस राहणार, आपण तसा अंदाज सतरा सतरा तारखेला दिलेला आहे. त्या अंदाजामध्ये आपण सांगितलेले होते की मंगळवारपासून पाऊस वाढणार. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या तीन दिवसामध्ये मराठवाड्यामध्ये सर्वदूर मराठवाड्यामध्ये पन्नास मिलीमीटरपासून पासून तर शंभर मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. त्याच्या पन्नास मिलीमीटरपासून त्यामध्ये काही भागामध्ये थोडाफार कमीसुद्धा पडू शकतो, तर किंवा शंभर मिलीमीटरपेक्षा जास्तसुद्धा पडू शकतो. म्हणजे एकूण जर पाहिलं आपण तर विभागामध्ये अंदाज दिला होता, त्या विभागामध्ये विभागामध्ये पन्नास मिलीमीटरपासून मिलीमीटरपासून तर शंभर मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे त्या तीन दिवसामध्ये, म्हणजेच मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. या म्हणजे आज गुरुवार, तर आज मात्र मराठवाड्यामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार, हा गर मेघगर्जनेसह पाऊस पडणार. तर त्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. आज छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्या त्याचबरोबर परभणीचा दक्षिणेकडच्या भागामध्ये सुद्धा जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि रात्री पण मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मराठवाड्याच्या पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये परभणी, सेलू, तसेच अमरावती विभागामध्ये अमरावतीमध्ये सुद्धा पाऊस पडला. अचलपूर आणि मनमाड, नाशिक किडे, मनमाड, येवला या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडला रात्री. आज पण त्या भागामध्ये पावसाची जास्त शक्यता आहे, पण येवला आणि मनमाड या नाशिक विभागामध्ये आणि अमरावतीकडचा पाऊस मात्र कमी होणार आहे. तर मराठवाड्यामध्ये आपण जे जिल्हे सांगितले होते त्यामध्ये आता हिंगोली जिल्हा आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जोरदार स्वरूपाचा हिंगोली, नांदेड, परभणी, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा आणि तसेच लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार शक पडणार आहे आज आज बावीस तारीख. तर आज हा पावसाचा शेवटचा दिवस, जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार पडणारा हा शेवटचा दिवस. मात्र उद्यापासून मात्र मराठवाड्यामधील पाऊसमान कमी होणार आहे. का चक्रीवादळ अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार झालेले आहे. चक्रीवादळाचा परिणाम म्हणून मराठवाड्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडत आहे. गेली दोन दिवसापासून पुणे विभागामध्ये सुद्धा जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडत आहे. एक आणि आता तो पाऊस मात्र चक्रीवादळच तो जे आपलं समुद्रामध्ये आलेले जे बाष्प मावची बाष्प आहे ते खेचून ते पाऊस आपल्या मराठवाड्यामधील पाऊस हा कमी होणार आहे. तेवीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून पाऊस अत्यंत कमी होण्याची शक्यता आहे. पण पाऊस मात्र स्थानिक ढगनिर्मिती होऊन मात्र पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये पडण्याची शक्यता आहे. पण पावसाचे प्रमाण जे आहे ते बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता आहे उद्यापासून मराठवाड्यामध्ये. आणि पुणे विभागामध्ये आता पहा, पुणे विभागामध्ये मात्र पाऊसमान अजून दोन दिवस कमी होणार नाही. त्यामध्ये उद्या पण पुणे विभागामध्ये पाऊसमान जोरदार स्वरूपाचाच राहणार आहे. त्यामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन दिवसामध्ये, म्हणजेच आज बावीस आणि उद्या तेवीस तारखेपर्यंत पुणे विभागा पुणे विभागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. आणि कोकणामध्ये कोकणामध्ये रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघर हे समुद्र किनारपट्टी भाग, या किनारपट्टी भागामध्ये चोवीस तारखेपर्यंत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे या भागामध्ये. आणि नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा दोन दिवस पावसाची शक्यता जास्त स्वरूपामध्ये आज आणि उद्या नाशिक विभागामध्ये. उद्या पण नाशिक विभागाचा काही भागामध्ये पाऊस कमी होईल, नगरकडचा पाऊस कमी होईल उद्या मात्र, पण नाशिकचा मात्र पाऊसमान थोडेफार प्रमाणामध्ये काही ठिकाणी जास्त राहण्याची शक्यता आहे. आज पण नाशिक विभागामध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नगरचा उत्तरेकडच्या भागामध्ये मात्र आज संध्याकाळी म्हणजे त्या चोवीस तासामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आज. आणि नागपूर विभागामध्ये नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे आज. मात्र उद्यापासून मात्र मराठवाडा, अमरावती आणि नागपूर विभागामध्ये मात्र पाऊसमान कमी होईल. त्याबरोबरच नाशिक विभागामधील काही भागामध्ये पाऊसमान कमी होईल आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही भागामध्ये पाऊसमान कमी होईल. मात्र पुणेकडचा जो भाग आहे, पुणेकडचा रत्नागिरी, सांगली, सातारा आणि पुणेचा पश्चिम भाग या भागामध्ये मात्र पाऊसमान उद्या पण सुरूच राहणार आहे. आणि कोकणामध्ये सुद्धा पाऊस चोवीस तारखेपर्यंत सुरूच राहणार आहे. ह्या पावसापासून आपल्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या भागामध्ये सुद्धा आज रात्री बऱ्याच पाऊस पडलेला आहे. यामध्ये हे पाहू शकता नांगरटीचे शेत आहे. या नांगरटीच्या शेतामध्ये सुद्धा पाणी वाहवलं नाही तसं, पण पाऊस बऱ्याच पडलेला आहे आणि ऊसाच्या शेतामधून मात्र पाणी वाहवलेलं आहे, इतका पाऊस पडलेला आहे. आणि पाऊस हा सदोतीस मिलीमीटर मिलीमीटर पडलेला आहे इथं ह्या स्थानिक ठिकाणी. गेली मी अठरा वर्षापासून पावसाचं मूल्यमापन करत असतो, तर त्यामध्ये सदोतीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आज इथे. पण काही ठिकाणी ह्याच्यापेक्षा जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडलेला आहे बऱ्याच भागामध्ये. तर ह्या पावसापासून आपल्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. पावसाचे प्रमाण मात्र उद्यापासून मात्र पावसाचे प्रमाण कमी होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घ्या. आणि हा पाऊस हा अवकाळी पाऊस आहे आणि पावसाचे स्वरूप जे आहे ते पाऊस पुन्हा अजून तीन चार जूनपासून पुढे मात्र अजून पुन्हा पाऊस वाढ येणार आहे तीन चार जूनपासून पुढे अजून. ते म्हणजेच आपण अंदाज दिलेला होता शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी गेल्या वर्षी चोवीस दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अंदाज दिलेला होता की या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला यावर्षी खूप मोठा पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे. नदी नाल्याला पूर येतील अशा पाऊस पडणार आहे, आपण असा अंदाज दिलेला होता. तुम्ही सुद्धा तो अंदाज पाहू शकता. आणि अगदी तसेच वातावरण म्हणजे आता तसे म्हणताना नाही तसेच वातावरण, पण ह्या पावसाचे स्वरूप जे आहे आतापासूनच दाखवत आहे की पाऊस खूप पडणार आहे हे दाखवत आहे. आणि अगदी आपला अंदाज सुद्धा अचूक निघण्याची शक्यता आहे. गेली आपण पाच सहा वर्षापासून अंदाज अचूक अंदाज आपले अचूक उतरलेले आहेत आणि हा पण अंदाज आणि सर्वात अगोदर आपण अंदाज देत देतो देतो की जे आपण गेल्या वर्षीच अंदाज दिलेला आहे, म्हणजेच चोवीस दोन हजार चोवीस डिसेंबरमध्येच अंदाज दिलेला आहे की ह्या वर्षीचा अंदाज क पाऊसमान कसा राहील व पुढच्या वर्षीसुद्धा पाऊसमान कसा राहील हे पण आपण अंदाज दिलेला आहे. तुम्ही ते सुद्धा पाहू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवर, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.